गावकरी थांबा थांबा गावकरी. अभि.
अभि, अरे हंडी तुम्ही फोडणार आहे. तुषार थांब ना, बाकी मंडळ आहेत दोन.
हंडी तु हंडी तुम्हीच फोडणार आहात, चाफे गलीला थर लावू देत. हा.
नाही, आता नाही फोडायचे, अजून दोन मंडळ आहेत चाफे गल्ली वगैरे, म्हणून तुम्हाला बोललो थांबा.
चाफेगल्ली सेवा मंडळाने आपले थर रचण्यास तिकडे सुरुवात करायची आहे. चुनाभट्टीतील आणखी एक अतिशय नावाजलेले गोविंदा पथक यांची आम्हाला प्रतीक्षा आहे. दहीहंडी फोडण्याचा सन्मान गावकरीलाच आहे, पण परंतु थोडा वेळ थांबायचं आहे.
ही हंडी फोडू नका.
क्या बात आहे, अतिशय सुंदर सराव.
ए फोडू नका, बस, बस.
हंडी फोडायची नाहीये. आणि धर्मवीर प्रतिष्ठान शिवसेना पुरस्कृत ही दहीहंडी फोडण्याचा सन्मान गावकरी मंडळाने मिळवलेला आहे. दोरी थोडी ओढून घ्यायची आहे, रशी ओढून घ्यायची आहे. यांना पहिला द्यायला लागेल. चाफेगंड चाफेगल्ली सेवा मंडळाने आपले थर रचायचे आहेत. चाफेगल्ली सेवा मंडळाने सलामी देण्यासाठी कृपया पुढे यायचं आहे आणि आपले थर रचायचे आहेत. धन्यवाद गावकरी मंडळ, आपली परंपरा जपण्यासाठी आपण खूप मदत करता. चुनाभट्टीचं नाव एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे, त्याबद्दल गावकरी मंडळाचं मनपूर्वक आभार. धर्मवीर प्रतिष्ठान आणि शिवसेना परिवाराच्या माध्यमातून.
या ठिकाणी मृत्युंजय क्रीडा मंडळ चुनाभट्टीतील शिस्तबद्ध आणि गोविंदाचा मान सन्मान चुनाभट्टीचा ठेवणारं मृत्युंजय क्रीडा मंडळ या ठिकाणी आगमन झालं.
आणि चुनाभट्टीतला अतिशय नामांकित, कित्येक वर्ष आपली परंपरा जोपासणारा असा हा मृत्युंजय गोविंदा पथक इथे सन्मानपूर्वक उपस्थित झालेले आहेत आणि चाफेगल्ली सेवा मंडळाचं इथे आम्ही सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. चाफेगल्लीने थोडंसं पुढे यायचंय. मृत्युंजय क्रीडा मंडळ.